आज आपण पळण्याची शर्यत लावणार आहे. सगळ्यांनी हाय करा रे. Good morning. चला, आता पळण्याची शर्यत लावायची आपल्याला. One two three start. कोणाचा आला पहिला नंबर? त्रिशाचा. त्रिशासाठी टाळ्या वाजवा सगळेजण. चला, वन टू थ्री स्टार्ट. Kartiki, कार्तिकीसाठी टाळ्या वाजवा सगळेजण. छान. समर्थ शिवराज विहान. चला, वन टू थ्री स्टार्ट. छान. समर्थसाठी टाळ्या वाजवा सगळेजण. हा, हम्म. वेदांत, वेदांत, जयदीप, राजवीर. थांबा थांबा थांबा, दोन मिनिटं. हा, वन टू थ्री स्टार्ट. चला. हा, अरे वेदांत तिकडे जायचं परत माघारी. <laughs> जयदीपसाठी टाळ्या सर्वजण वाजवतील. चला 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 चला. आराध्या उठ. One two three start. या, चला जोरात या. झाडाला पकडायचंय. हा, चला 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 चला. पहिला नंबर कुणाचा येतोय? बघू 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 बघू. प्रणीत. प्रणीतसाठी टाळ्या वाजवा सर्वजण. छान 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 छान.
आम्ही राहिले.